ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा शासनानं काही मानधन जाहीर करावं यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहेत. शासनाला माझं आव्हान आहे की 50-60 वर्षाच्या वरच्या लोकांसाठी आपण वार्षिक किंवा मासिक काही अनुदान त्या निमित्तानं 5,000 का असेना पण एक मानधन म्हणून स्वरूपानं 5,000 तरी प्रत्येक महिना शासनानं जाहीर करावं अशा प्रकारची आमची मागणी सुद्धा शासन स्तरावर आहे. आम्ही योजना राबवतो, शासन कागदावर फक्त योजना अंमलात आणते. आमदार आपल्या दारी मी योजना सुरू केली, शासनानं शासन आपल्या दारी योजना आणली आणि प्रत्येक ठिकाणी 10-10 कोटी रुपयाचा अक्षरशः चुराडा करून टाकला. आम्ही चष्मे वाटपाची योजना आणली, आम्ही ज्येष्ठ नागरिक मंच स्थापन केलं, त्यांनी ज्येष्ठ नागरिक फक्त महामंडळ सुरू केले, त्या महामंडळाला ऑफिस नाही, त्या महामंडळाला कसल्या प्रकारचे फंडिंग नाही. आम्ही विधवा परित्यक्त्यासाठी शिलाई मशीन आणि शिलाई मशीन सुरू केली, त्यामध्ये आम्ही ट्रेनिंग देऊन शिलाई मशीन देतो. यांनी फक्त कागदावर घोषणा केली की शिलाई मशीन आणि आम्ही पिठाची गिरणी सुद्धा देऊ, पण आजपर्यंत मी कुठे ऐकलं नाही की शासनाने शिलाई मशीन किंवा पिठाची गिरणी दिलेली आहे. आम्ही चष्मा वाटपाचा वाचन हे चांगलं व्यसन, उत्तम व्यसन म्हणून 40,000 चष्मे वाटप केले. शासनानं वाचन हे महान व्यसन अशा प्रकारची टॅगलाईन फक्त कागदावरच दिली, पण कुठेही चष्मे वाटप केले नाही. म्हणजे फक्त कागदावरच हे शासन आहे, अंमलबजावणी.